आलेलं आहे आणि या जाफराबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गावात अ, काही चोर आल्याची अ, बातमी पसरली जाते, काही ड्रोन कॅमेरे आले, अ, चोरी झाली, अशा एक अफवा असतात आणि लोक भयभीत झालेले आहेत. अ, लोकांना शेतात जाण्यास एकटं दुकटं जात नाही, भीतीचं वातावरण फार झालेलं आहे. आज आपण जाफराबाद जाफराबाद पोलीस स्टेशनचे पी आय प्रताप इंगळे साहेब यांच्यासोबत अ, चर्चा करणार आहोत. आणि सर, हे वातावरण जे अफवाचं असेल, ड्रोन फिरतात, कॅमेरे, आपले ड्रोन कॅमेरे असेल, तुमचं अ, चोर आले अशा अफवा, नागरिक भयभीत झालेले आहेत. तर आपण जनतेला काय आवाहन करणार?
मी अ, पोलीस निरीक्षक जाफराबाद प्रताप इंगळे, जाफराबाद पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना सूचित करतो की सध्या गावोगावी चोरी करणारी टोळी फिरत आहे. तसेच चोरी करण्यापूर्वी ड्रोन कॅमेरेद्वारे पाहणी करण्यात येते, अशा प्रकारे अफवा सर्व नागरिकांमध्ये पसरत आहे. तरी सर्व नागरिकांना मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या गावामध्ये कोणी अनोळखी फेरीवाले, कोणी अनोळखी वाहन किंवा कोणी अनोळखी इसम फिरताना आढळून आल्यास त्यांना विचारपूस करावी. काही संशयित आढळून आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. परंतु सदर व्यक्तींना कोणत्याही प्रकारे मारहाण कोणीही करणार नाही किंवा करू नये, याबाबत सर्वांनी दक्षता घ्यावी. पोलिसांच्या हद्दीमध्ये दोन पथके मोठ्या वाहनामध्ये रात्रंदिवस गस्तसाठी नेमण्यात आलेले आहेत. साध्या वेशात कर्मचारीसुद्धा नेमण्यात आलेले आहेत आणि पोलीस स्टेशनचे जास्तीत जास्त अधिकारी, पोलीस अंमलदार हे सर्व गावोगावी जाऊन आमच्या गोपनीय खबऱ्यामार्फत, गोपनीय माहितीद्वारे माहिती घेऊन संबंधितांचा शोध घेत आहे. यापूर्वीसुद्धा आपण घरफोडी चोरी करणारे आरोपी अटक केलेले आहेत व त्यांना त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई केलेली आहे. सध्या आपण त्यांच्यावर लक्ष ठेवून आहोत. ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी ग्रामपंचायतला विनंती करतो की त्यांनी आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्राम सुरक्षा दल स्थापन करावे व त्यामध्ये काही अडचणी आल्यास आमच्याशी संपर्क साधावा व ग्राम सुरक्षा दल हे प्रत्येक गावाची सध्या गरज आहे. निश्चित प्रशासनाच्या वतीने त्यांना योग्य ती मदत करण्यात येईल. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. प्रत्येक गोष्टीची खात्री करावी आणि त्या खात्री पडल्यानंतर पोलीस स्टेशनशी संपर्क करावा. याबाबत प्रत्येक बीट आणि प्रत्येक अधिकाऱ्याचे फोन नंबर मी सोशल मीडियामार्फत सर्व ठिकाणी प्रसारित केलेले आहेत. Thank you, धन्यवाद.